दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. उजनी आणि वीर अपडेट, याचबरोबर भीमा खोऱ्याची माहिती. आज चार जुलै दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरण हे आता झपाट्यानं भरू लागलेलं आहे. चौऱ्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव टक्के उपयुक्त पाणी पातळीत भरलेलं आहे. उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडणं बंद केल्यापासून धरण कालपासून जवळपास साडेतीन टक्के वधारलेलं आहे. उजनीमध्ये येणारी आवक आहे ती वाढलेली आहे. दौंडची आवक वीस हजार तीनशे चौतीस क्युसेक इतकी आहे. भीमा खोऱ्यामध्ये झालेला पाऊस, याचबरोबर खडकवासला धरणातनं काल जे सहा हजार क्युसेक पाणी सोडत होतं त्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा जवळपास अकरा हजार क्युसेकच्या आसपास पोहोचला होता. आज तो तेरा हजार क्युसेक इतका आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी दौंडची आवक ही वाढलेली आहे. धरण पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास भरलेलं आहे. धरणात एकूण पाणीसाठा एकशे तीन पॉईंट ब्याऐंशी टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे चाळीस पॉईंट सतरा टी एम सी इतकं आहे. धरणामधून सध्या मुख्य कालव्यामध्ये पंधराशे क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यामध्ये नऊशे क्युसेक, दहिगाव योजनेकरता ऐंशी आणि सीना माढा योजनेमध्ये ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान नीरा खोऱ्यातलं जे वीर धरण आहे तेही आता जवळपास सत्याहत्तर टक्के इतकं भरलेलं आहे आणि या धरणामधनं जे पाणी सोडलं जाते एकूण ते सात हजार दोनशे अडुसष्ट क्युसेक पाणी आहे ते नीरा नदीमध्ये सोडलं जात आहे. सांडव्यामधनं पाच हजार आठशे अडुसष्ट क्युसेकचा विसर्ग आहे आणि अन्य ह्याच्याकरता म्हणजे वीज निर्मितीकरता म्हणजे पाणी सोडलं जात आहे ते धरून सात हजार दोनशे अडुसष्ट क्युसेकचा विसर्ग हा नीरा नदीच्या पात्रामध्ये आहे. पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता उजनीमधून पाणी सोडणं बंद केलेलं आहे. त्यामुळे पंढरपूरला भीमा नदी आता आठ हजार क्युसेकनं वाहती आहे. तर नीरा नृसिंहपूर येथे भीमाचा जो विसर्ग आहे तो आठ हजार सातशे पासष्ट क्युसेक इतका आहे. दौंडचा विसर्ग वीस हजार तीनशे चौतीस क्युसेक आणि बंड गार्डनचा विसर्ग तेरा हजार एकशे सोळा क्युसेक इतका आहे. वीर धरण जे आहे ते आता शहात्तर पॉईंट बेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा पन्नास टक्के पाणीसाठा या धरणामध्ये जास्त आहे. मागील वर्षी याच तारखेला वीर धरण सव्वीस पॉईंट त्र्याण्णव टक्के इतकं भरलं होतं, यंदा मात्र ते शहात्तर पॉईंट बेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. अद्यापही अनेक ठिकाणी पावसाची नोंद आहे. भीमा खोऱ्यामध्ये मागील चोवीस तासामध्ये मुळशी धरणावर एकसष्ट, टेमघरवर त्रेचाळीस, वरसगाववर सत्तावीस मिलीमीटर, पानशेतवर एकोणतीस मिलीमीटर, याचबरोबर वडिवळ धरणावर अठ्ठावीस मिलीमीटर, आंध्रावर पंधरा मिलीमीटर, पवनावर तीस मिलीमीटर, कासारसाईवर तेरा, कळमोडीवर दहा मिलीमीटर, यासह भामा आसखेडवर एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. घोडखोऱ्यामधल्या डिंबे धरणावर अठरा, वडजवर दोन, माणिकडोह धरणावर आठ आणि येडगाव धरणावर नऊ मिलीमीटर पावसाची नोंद आहे. निराखोऱ्यामधल्या धरणांचा जर विचार केला तर आज निराखोऱ्यामधल्या धरणांवर जास्त पावसाची नोंद. गुंजवणी धरणावर त्रेचाळीस मिलीमीटर, निरादेवघरवर पंधरा मिलीमीटर, भाटघरवर सहा आणि नाझरे प्रकल्पावर एक मिलीमीटर पावसाची नोंद आहे.